मुलांमधील कुपोषण, पोटदुखी, अतिसार, उलट्या, अशक्तपणा यासारख्या गंभीर समस्यांवर मात करण्यासाठी राज्यात राष्ट्रीय जंतनाशक मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत एक ते एकोणीस वयोगटातील मुलांना जंतुनाशक गोळी दिली जाणार आहे. यंदा जिल्ह्यातील सुमारे लाखांच्या घरात ही गोळी देण्याची उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. ही मोहीम जिल्ह्यातील सर्व शाळा आणि अंगणवाड्यांमध्ये राबवली जाणार आहे. पोटातील जंत मुलांसाठी हानिकारक असतात, जसे की पोटदुखी, अतिसार, उलट्या, मळमळ, रक्तक्षय, ॲनिमिया, वजन कमी होणे, अशक्तपणा, अभ्यासात लक्ष न लावणे, शारीरिक आणि मानसिक वाढ खुंटणे आदी समस्या होऊ शकतात. जंतांचा संसर्ग टाळण्यासाठी मुलांना नेहमी जेवणाआधी आणि शौचालयानंतर हात धुण्यास सांगा. नेहमी शुद्ध आणि स्वच्छ पाणी पिण्यास द्या. शौचालयाचा वापर करा. बाहेर जाताना चप्पल किंवा बूट वापरा. भाज्या आणि फळे स्वच्छ पाण्याने धुवून खा. राष्ट्रीय जंतनाशक मोहीम ही भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेली एक मोठी मोहीम आहे. दरवर्षी फेब्रुवारी आणि ऑगस्ट महिन्यात ही मोहीम राबवली जाते. यात मुलांना शाळेत आणि अंगणवाड्यांमध्ये अल्बेंडाझोल नावाची गोळी दिली जाते. पोटातील जंतांमुळे मुलांच्या आरोग्यावर अनेक दुष्परिणाम होतात. जंत शरीरातील पोषण तत्वे शोषून घेतात. परिणामी मुलांमध्ये कुपोषण, अशक्तपणा आणि वाढ खुंटणे अशा समस्या दिसतात. जंतनाशक गोळी दिल्यास हे जंत नष्ट होतात. राज्यस्तरावरून सूचना प्राप्त झाल्यानंतर जिल्ह्यात पाच लाख एकोणीस हजार चारशे सात विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळी देण्यात येणार आहे.